बसव ज्योतीने समाज जागर प्राध्यापक भीमराव पाटील बसव ज्योती घरोघरी कार्यक्रमाची सांगता समाजातील अज्ञान घालवण्यासाठी बसव ज्योती घरोघरी या कार्यक्रमाचे वचन ज्ञान स्वातंत्र्य न्याय स्त्री सन्मान याऐवटचे बसवेश्वरांचे प्रबल्भ विचार घरोघरी पोहोचल्यानं ते विचार ज्योत मनोमन प्रज्वलित ठेवणं हे आपलं कर्तव्य त्यामुळे बसवेश्वरांची संस्कृती इतिहास प्रार्थना वचन पठन अनुभव गोष्टी यामुळे समाज सुसंस्कारित होतो बसवेश्वरांचे वचन आणि भारताचे संविधान यात समानता असल्याने ते बहुजनांच्या हिताचे आहे असे विचार भीमराव पाटील यांनी मांडले प्रदापूर येथे घरोघरी संस्मरण या कार्यक्रमामध्ये प्रधा पाटील बोलत होते या निमित्ताने बसवेश्वर यांच्या प्रतिमेसह बसव ज्योतीची सवाद मिरवणूक काढण्यात मिरवणुकीमध्ये स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व संविधान घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा चिन्मय कवळकट्टी यांनी केली या वेशभूषा मिरवणुकीचं आकर्षण ठरलं बसव ज्योती व बसव प्रतिमा मिरवणूक मंगल आरती असे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं बालाजी मंगल कार्यालयामध्ये हे कार्यक्रम पार पडले शुभारंभ साहित्य सुनील तेलनाडे यांच्या हस्ते करण्यात आला त्यावेळी रुद्रापावकट्टी सिद्धाराम कल्याणी गुरुप्रसाद कलशेट्टी विरुपक्ष सोनार अप्पासाहेब नांद्रे प्रसन्न परीट राजगोंडा पाटील यांच्यासह समाजवाद धव मोठ्या संख्येने उपस्थित होते